नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्ही जे पडद्यावर आता हे जे मोगऱ्याचं झाड बघताय ना, याचा मी छाटणीचा व्हिडिओ पण टाकला होता. छाटणी करून त्याला काय खतं घातले याचा सविस्तर व्हिडिओ मी टाकलेला आहे. आणि त्या छाटणीच्या नंतरचा रिझल्ट म्हणजे आता मी तुम्हाला छाटणीपासून तर मग त्याचे 15-15 दिवसाचे अपडेट असे पूर्ण व्हिडिओ मी आज तुम्हाला दाखवते. त्यासाठी व्हिडिओ व्यवस्थित बघा. आणि तुम्ही जर तो छाटणीचा व्हिडिओ अजूनही तुमचं मोगऱ्याचं झाड छाटलं नसेल तर मग तो छाटणीचा व्हिडिओ बघा, त्यात मी कसं छाटणी केली ते पण दाखवलेले, ते पण बघा आणि त्याला काय खतं घालायची आणि तुम्ही तुमच्या मोगऱ्यावर ते काम करून घ्या, म्हणजे तुम्हाला त्याचे रिझल्ट मिळतील. तर आता हे माझं मोगऱ्याचं झाड बघा. तर हे जवळजवळ 2 वर्षाचं आहे, खूप जुनं पण नाही आणि अगदी नवं पण नाही, 2 ते 2.5 वर्ष झालेले आहेत हे झाड लावून आणि छान तसं वाढलेलं आहे ते झाड. तर आता ह्या झाडाची मी 7 फेब्रुवारीला छाटणी केलेली आहे. आणि तर आता छाटणीच्या अगोदर आपल्याला माती कोरडी पाहिजे, म्हणजे पाणी तोडायचं आहे झाडाचं. मी जवळजवळ 5 ते 6 दिवस झाडाला पाणी नव्हतं दिलं आणि त्याच्यानंतर त्याची छाटणी करून घेतली. तर छाटणी पण तुम्हाला 2 प्रकारे करता येते. एक तर सौम्य छाटणी म्हणजे अगदी वरच्यावर शेंडे छाटायचे, जसं मी आत्ता करते आहे, पण मला याची थोडीशी जास्त छाटणी करायची आहे. तर आणि खरड छाटणी म्हणजे थोडंसं जास्त, म्हणजे जवळजवळ 3/4 झाड आपल्याला काढून टाकायचं आहे. तर अगोदर मी तुम्हाला शेंडे छाटून दाखवले हे, आणि आता मी त्याचे भरपूर म्हणजे जवळजवळ 3/4 झाड कमी करणार आहे. आणि छाटणी केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, झाडाचे पानं काढून टाकायचे पूर्ण. आपल्याला काय होतं, थोडीशी भीती वाटते. हे बघा, आता मी त्याचे खालून फांद्या कापते, कारण की कसं ते असं छाटलं ना म्हणजे आपल्या झाडाला आकार पण चांगला येतो. आणि मग हे असं उंच वाढलं होतं खूप, तर मला असं त्याला डेरेदार करायचं आहे आता, पण ते लगेच एका वर्षात नाही होणार, आत्ता जरा चांगलं होईल, अजून पुढच्या वर्षी परत मी त्याला छाटेल ना, त्या जास्त फांद्या असतील त्या छाटल्या की त्याला अजून फांद्या येतील आणि मग ते झाड छान दिसेल. आता ही छाटणी करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, पानं काढायची. पानं काढल्यामुळं काय होतं, आपलं झाड नवीन जोमाने कामाला लागतं, कारण की अन्न तयार करायला पानं लागतात आणि झाडावर पानच राहत नाही ना. मग झाड पानं म्हणजे फोर्स करतोय आपण झाडाला की त्याची वाढ चांगली व्हावी, त्याला पानं यावेत लवकर. जेवढे चांगले पानं येतील मग झाडाचं अन्न जास्त तयार होईल, आपलं झाड तेवढंच हेल्दी राहील. आणि साधारण फेब्रुवारी मार्चमध्ये तुम्ही छाटणी करून घ्यायची, कारण की तो सीझन असतो आपल्याला नवीन पालवी वगैरे फुटण्याचा. तर ह्या झाडावर बघा मला नवीन ग्रोथ दिसायला लागली होती आणि मग मी छाटणी करून घेतली. आता आपल्याला आता खतं घालायची. तर खतं घालण्यासाठी मी कुंडीतली माती काढून घेतली होती आणि त्यात गांडूळ खत, शेणखत दोन्ही घेतले आणि बोन मिल टाकलेले आणि थोडीशी निंबोळी पावडर आणि ही माझी धुवून वाळवून ठेवलेली चहा पावडर आहे, वापरलेली चहा पावडर, ती पण मी त्यात टाकली आणि थोडीशी राख टाकते आहे.
तर राखेमुळं आणि हळदीमुळं काय होतं, आपली माती सशक्त राहते चांगली. आणि खतं वगैरे तर आपल्या झाडाला आता सध्या आपल्याला नायट्रोजनची जास्त गरज आहे झाडाला पानं येण्यासाठी, म्हणून आपल्याला जे गांडूळ खतामधनं शेणखतामधनं सगळेच घटक असतात, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम. तर आता ही छाटणी झाली, त्याला पाणी घातलं आणि पूर्ण उन्हामध्ये झाड मी ठेवणार आहे. झाडाला पूर्ण ऊन दाखवायचं आहे आपल्याला. आता याच्यानंतरचा हा 15 दिवसानंतरचा रिझल्ट बघा तुम्ही, भरपूर नवीन फुटी आलेल्या आहेत आणि ज्या पहिल्या ज्या फुटी होत्या मी काढल्या नव्हत्या मुद्दाम, त्यांना कळ्या आलेल्या आहेत. पण ज्या नवीन फुटी आहेत ना, जे छाटल्यानंतरच्या फुटी आलेल्या आहेत त्यांना काही कळ्या आलेल्या नाही बरं का अजून, पण भरपूर प्रमाणामध्ये नवीन फांद्या झाडावर येत आहेत. अजून ते छोटे आहेत, त्याचे पानं वगैरे फांदी अजून बारीक आहे, पण भरपूर फुटवे आलेले आहेत त्याला. आता हा त्याच्यानंतर परत 15 दिवसानंतरचा रिझल्ट, म्हणजे हा जवळजवळ 26 दिवसानंतरचा रिझल्ट आहे आणि भरपूर कळ्या झाडाला लागलेल्या आहेत बघा. त्याच्यासाठी आपलं तुम्ही खतं व्यवस्थित घालून घ्यायचे झाडाला आणि झाडाला पूर्ण ऊन 6 ते 7 तास जरी ऊन मिळालं ना मोगऱ्याला तरी चांगलं असतं, सावलीत नाही ठेवायचं. अशा बघा पानोपानी कळ्या लागलेल्या आहेत आता, 3-3 4-4 अशा गुच्छाने कळ्या लागलेल्या आहेत. तर त्याच्यानंतर आता परत मी तुम्हाला जवळजवळ 35 दिवसानंतरचा हा रिझल्ट आहे बघा. इथे बघा भरपूर आता फुलं उमलायला सुरुवात झालेली आहे. बरीचशी फुलं मी काढली पण आहेत, 4-5 दिवसापासून फुलं उमलत आहेत, काही गळून पडत आहेत, काही मी काढते देवपूजासाठी. तर अशा प्रकारे तुम्ही जर मोगऱ्यावर काम केलं तर तुमच्या पण मोगऱ्याच्या झाडाला अशीच फुलं येतील. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Happy gardening.